पण दोन मिनिटांनी बोलले म्हणून नाही मला साहेब तुम्ही मला नाही बेटाला बोलवलोय म्हणजे तिथं जेल सारखं ठुसून देता तुम्ही तू कस काय चल म्हणजे मला न्याय देऊन द्या कशाला घेणार आम्ही तुला तू सैनिक आहेस ना, पाए पाए ना तो मी पायपाय जातो ना असं तिकडे जातोय मी इथं मंत्रालयापाशी गेलो का अजून नाही ना मंत्रालयामध्ये गेलोय का नाही बघा नाही तुम्ही सांगता मला तिथून इथं घेऊन जाला मंत्रालयामध्ये घेऊन घेऊन शकता काय घेऊन जात नाही काय तुम्ही हातकडी लावा हो हातकडी लावा आणि इमानदारीत चालतो हातकडी लावा मग एक कोणता तरी काय आहे आम्ही तुला न्याय मागतोय आम्ही आम्ही तेच करतोय न्यायासाठी तुझा प्रयत्न करतोय आम्ही असा घेऊन जायचा दोन दोन तीन तीन गाड्या पाठवून द्यायच्या दाखवून हा आम्ही का आतंकवादीत काय देशाच्या जवानांना न्याय देऊ शकत नाही तर बंद करा आहे राजनीती अरे न्याय मागतोय न्याय मागणं का देशावर घेऊन काय मिळणार तुम्ही असं नका मला हातकडी आणा आणि हातकडी घाला मला जंजीर लावा पायाला काय करतायत तुम्ही असं ओढू नका ओढू काय करतायत तुम्ही हे बघा पद्धत आहे जवानाचं उचलायची हा काय करतायत तुम्ही असं प्रेमाने म्हणजे आतंकवादी काही देशद्रोहीत काही अरे नाही मागत नाही मागणं बी अपराध आहे देशात हे काय बेल्ट ओढताय बघाय अशी ठुसताय आहे अरे तरी काय काय असा वरताय का तुम्ही उचलत लागलो नाही मला मारून टाका नाही अरे मारून टाका नाही देऊ शकत नाही का तुम्ही आम्ही बस ना काय चंदू अरे मारून टाका आम्हाला हे आपले देशाचे कर्णधार नेत आहेत तुम्ही असंच मरणार हे जे लोक बघतायत ना असेच मरणार तुम्ही अरे आतंकवादीत का झाला सर्व पाहतोय तुमच्याजवळ नाही लिहून शकत का तुम्ही नाही हे मीडिया वाले कुठे मेले का झालं कस झालं आतंकवादीत काय बुला सांगतोय म्हणजे मारणार आहे का तुम्ही कुठे मारता तुम्ही बोलताय कसं